Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
parandadharashiv. कडक उन्हामुळे लहान मुले, जेष्ठ नागरिक आजारी पडण्याचे प्रमाण वाढले. उपजिल्हा रुग्णालयाने आरोग्य सेवा द्यावी, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची मागणी. सध्या उन्हाचा पारा वाढल्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध नागरिक आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णांना तात्काळ आरोग्य सेवा द्यावी अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने वैद्यकीय अधीक्षक विश्लेष कुलकर्णी यांच्याकडे सोमवार दिनांक एकवीस रोजी निवेदनाद्वारे केले आहे. या निवेदनात म्हटले आहे की उन्हाचा पारा वाढला आहे, परिणामी लहान मुले, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिकांना याचा अधिक त्रास होत असल्याने ते आजारी पडत आहेत. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांशी अशा रुग्णांना तात्काळ आरोग्य सेवा देणे गरजेचे आहे. मात्र येथील काही डॉक्टर रुग्णांची व्यवस्थित तपासणी करीत नाहीत, फक्त कागदावरच गोळ्या औषधे लिहून देतात. मात्र तेच डॉक्टर आपल्या खाजगी दवाखान्यात रुग्णाला की त्याची प्राथमिक पूर्व बीपी, शुगर, छातीचे ठोके, स्टेथोस्कोपचा वापर तपासणी करतात. मात्र जिल्हा रुग्णालयात हेच डॉक्टर अशा तपासण्या करीत नाहीत. हे न उलगडणारे कोडे आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर वेळेवर येत नाहीत, वेळेआधीच निघून जातात. त्यामुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतो. उपजिल्हा रुग्णालयात नवविवाहित वधूवरांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्याची सुविधा चालू आहे. मात्र कागदपत्रांच्या जाचकाठीमुळे नववधूवरांना शासनाच्या योजनेपासून वंचित राहण्याची वेळ येत आहे. तसेच या रुग्णालयात रुग्ण रेफर करण्याचे प्रमाण वाढले आहे. याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर व्हॉइस ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, तालुकाध्यक्ष मुजीब काजी, तालुका कार्याध्यक्ष प्रमोद वेदपाठक, सचिव तानाजी घोडके, फारुख शेख, विजय मेहर, समीर ओहाळ, रावसाहेब गायकवाड, धनंजय गोपने या पत्रकारांच्या स्वाक्षरी आहेत. वैद्यकीय अधीक्षक कुलकर्णी यांनी पत्रकारांसमक्ष केली रुग्णालयाची पाहणी. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेने सर्वसामान्य रुग्णांसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी यांना निवेदन दिले आहे. निवेदन म्हटले आहे की उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर वेळेवर येत नाहीत, वेळेआधी निघून जातात. यावरून वैद्यकीय अधीक्षक विश्लेष कुलकर्णी यांनी पत्रकारांसमक्ष रुग्णालयात फेरफटका मारून पाहणी केली असता काही डॉक्टर कर्मचारी नेमून दिलेल्या जागेवर नसल्याचे दिसून आले. याबाबत आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबतचा अहवाल देणार असल्याचे वैद्यकीय अधीक्षक कुलकर्णी यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.